नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील मंगरूळ येथे मोठ्या प्रमाणावर अवैध वृक्षतोड आणि गौण खनिजांचे उत्खनन झाल्याचे उघड झाले आहे. वनक्षेत्र म्हणून राखीव असलेल्या गट क्रमांक 41 ते 49 मध्ये सुमारे 800 ते 900 झाडे तोडली गेली असून 40 ते 45 हजार ब्रास माती, मुरुम आणि डबर यांचे उत्खनन करण्यात आले आहे. पर्यावरणाची झालेली हानी व अधिकाऱ्यांची दुर्लक्षित भूमिका यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या प्रकरणी आमदार सुनील शेळके यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडत संबंधित अधिकारी आणि जमीन मालकांवर कारवाईची मागणी केली. पर्यावरणप्रेमी व ग्रामस्थांनी या वृक्षतोडीबाबत वारंवार तक्रारी केल्या होत्या. डिसेंबर 2024 मध्ये या वृक्षतोडीचा आणि उत्खननाचा प्रकार उघडकीस आला. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. विशेष म्हणजे गट क्रमांक 42 आणि 46 हे वनक्षेत्रात समाविष्ट असूनही उपजिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी परवानगी दिली. या परवानगीचा गैरफायदा घेत सुमारे 3,61,000 ब्रास उत्खनन केल्याचे दिसून आले. या प्रकरणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत उत्तर देताना सांगितले की गट क्रमांक 35, 36, 37, 38, 41, 42 आणि 46 या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्खनन झाले आहे. त्यापैकी 35, 36, 37 आणि 38 हे खाजगी गट असून त्यांना 10 वर्षांचा खाणपट्टा मंजूर करण्यात आला आहे. तथापि 41, 42 आणि 46 हे वनक्षेत्र राखीव असल्याने तिथे कोणत्याही प्रकारचे उत्खनन किंवा वृक्षतोड होऊ नये. मात्र या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावर उत्खनन झाले आहे. मंत्री बावनकुळे यांनी या प्रकरणी विभागीय आयुक्त चौकशीचे आदेश दिले असून एका महिन्यात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी परवानगी चुकीच्या पद्धतीने दिली आहे का याची सखोल तपासणी केली जाणार आहे. तसेच वनक्षेत्रामध्ये अवैध उत्खनन आणि वृक्षतोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. शासन स्वतःच्या यंत्रणेमार्फत सर्वेक्षण करून दोषींवर गुन्हे दाखल करणार आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.